देव मेला, देवाचा मृत्यू, देव मरण पावला आहे, God is dead असं तुम्ही म्हणताय. पागल तर नाही ना तुम्ही? मूर्खात काढताय का आम्हाला? अरे मृत्यूच्या शब्दाने मनामध्ये धक्क होतं, अशी थरथर थरथर कापायला लागतं आणि तुम्ही देवाचा मृत्यू म्हणताय, मग आमचं कसं व्हावं? म्हणजे तुम्ही पागलच असलं पाहिजे, काहीतरी तुम्ही बोलताय याचा अर्थ व्हिडिओसाठी काहीतरी करताय असं तुम्ही म्हणू शकता. कारण आपल्या सगळ्यानुसार देव मरणं शक्यच नाही, इमॅजिनेशनमध्ये येतच नाही ते, आहे ना. कारण देवाची संकल्पना धर्मपंथ अमका तमका सगळ्यानुसार जरी वेगळी असली तरी या सगळ्यानुसार देवाचा मृत्यू ही पचणारीच गोष्ट नाहीये. तरी पण देव मेला असं कोणीतरी म्हटलंय ना, मग का म्हटलंय, कोण होता तो आणि आजच्या काळानुसार त्याचा अर्थ कसा काढायचा, या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. करण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं अनोखी लाईफमध्ये मनापासून खरंच स्वागत करतोय. तर मुद्दा आहे देवाचा मृत्यू. तर God is dead हे जे स्टेटमेंट आहे ना, सगळ्यात पहिलं हे धार्मिक विधान नाही आहे. नाहीतर माझ्या संग तू का म्हटलास असं म्हणून भांडाय करायला लागतात. काय सांगावं, आजकाल तशा कॉन्ट्रावर्सी निर्माण होतात आहे ना. तर धार्मिक नाही तर मग कोणता आहे? तात्विक आहे. धार्मिक आणि तात्विकमध्ये काय फरक असतो? What is the difference between them? काय असतो त्याच्यामध्ये फरक? समजलंय? कळलंय का कधी तुम्हाला? कळलंय का कधी? ओके, नाही कळत तर साध्या भाषेमध्ये पहा, धर्म जेव्हा येतो तिथं बिलीफ सिस्टम येते, विश्वास करावा लागतो, आणि जेव्हा फिलॉसॉफी येते तिथं तर्क असतं. Got it? कळलं? बस, याच्यापेक्षा जास्त नाही. पुढे जाऊया. मग हे जे God is dead statement म्हणलेलं आहे कुठून घेतलं आहे? तर त्याचे दोन पुस्तकं आहेत पहा. कुणाचे आहेत? फ्रेडरिक नित्शे याचे, the gay science, आणि दुसऱ्याचं नाव मला वाचता येत नाही, मराठी चांगली आहे, इंग्रजी लईच खराब आहे. ओके, तर पुढे जाऊया. त्याच्यानंतर मग God is dead, मेला मेला मेला, देव मेला म्हणताय तुम्ही, मग कसं मेला? कुठलं होतं? सुदर्शन चक्र होतं का ब्रह्मास्त्र होतं, काय होतं ते सांगा, कसा मेला देव? अरे तसा नाहीये देव, तसा कसा मरेल? तर मरण्या अगोदर तो होता काय? देव आहे का हे समजून घ्यावं लागेल ना. देव समजण्या अगोदर तुम्ही प्रश्न विचारलाय का स्वतःला कधी की देव काय आहे? बरं, तुम्ही पाहिलाय का, दिसलाय का, ऐकलाय का? ते तर जाऊ द्या. मग तुम्ही देव ही व्यक्ती आहे का प्राणी आहे हे तर सांगू शकता ना. तुम्ही म्हणाल सर नाही, अवतारी पुरुष असतो तो. <laughs> वा पोठ्या शहाणा आहे, आता तेवढंच राहिलं होतं मला सांगायचं है ना. बरं, काही म्हणतील देव इकडं आहे तिकडं आहे, सर्वत्र आहे, सगळीकडे आहे, गीताचा आधार घेऊन सांगतील. मग मी काय आंधळा आहे का? मला दिसलं नाही का कधी? काय आहे मग देव? ते म्हणतात अरे आमलू तुला कळत नाही रे वागा, देव काय नाही हे अगोदर समजून घ्यावं लागतं. भक्ती करावी लागते वेड्या, साधना लागते, जन्मजन्मीचं पुण्य लागतंय. अरे ती काय साधी गोष्ट आहे का? है ना, बाजारातली वस्तू आहे का? देव बाजारचा भाजीपाला नाही हो असं म्हणतात पदे, है ना. काही लोक म्हणतील मी जर मानतच नसेल ना देव हे आहे असं नाही तसं, तर ते म्हणते अरे रांजले गांजले, गरिबाची सेवाच हीच देवाची सेवा, देव तिथंच असतो, असं बरेच लोक सांगतील आहे ना. म्हणजे मत परिवर्तन तुमचं केलं आहे, पण जसं माझं झालंय तुमचं तसं पण झालं असेल, येस ऑर नो. म्हणजे थोडक्यात काय की देव काय आहे काय नाही असं समजून सांगायचा प्रयत्न असतो. मग याच्यामध्ये काय सार आहे का? सार आहे का याच्यामध्ये? नाही म्हणू नका बरं का, नाही म्हणू नका, कारण नाही म्हटल्यानंतर आपल्या पूर्वजाला तुम्ही पागल म्हणताय असा त्याचा अर्थ होतोय. पागल होते का? नाही ना, डाऊट घेऊ नका, नव्हते पागल, म्हणजे सार असला पाहिजे. मग देव काय आहे, देव काय होतं हे काहीतरी त्यांनी सांगितलंय, तो सार त्यांनी सांगितलाय. काय सार होता? मग एका उदाहरणावरून समजून घेऊया. सपोज की तुमच्या छोट्या बहिणीला किंवा भावाला तुम्ही असं म्हटलं की तू जगात एकटा आहेस, तुझं कुणीच नाहीये, परिणाम काय होतो? भीती निर्माण होते, असं हे वाटतं, एकटं एकटं वाटतं, कधी अपयश आलं तर खचून जातो तो व्यक्ती, होईल ना तसं त्याच्यामध्ये. बरं तुम्ही त्याला असं म्हटलात की काही जरी झालं या जगामध्ये, कुणी जरी तुझ्या पाठीशी नसेल तर देव पाठीशी आहे, परिणाम काय होतो त्याचा? कुठल्याही संकटामध्ये तो शरणागत होणार नाही, अपयश आलं तर तो खचणार नाही, नेहमी आशावादी बनल, सुखामध्ये तो म्हणजे असं होरपळून जाणार नाही, त्याला वाटतं की कर्म केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, म्हणजे एक मानसिक बळ मिळतं ना देव असण्यानं किंवा देवाच्या नुसतं नावानं एक मानसिक पाठबळ मिळतो, आधार मिळतो. म्हणजे आपले पूर्वज पागल नव्हते, काही जरी सांगितलं असेल त्याच्या मागे सार होता, ह्याच्यावर स्पष्ट होते. येस, म्हणजे त्यांना असं म्हणायचे देव ही संकल्पना व्यक्तीमध्ये काही ना काही निर्माण करते, धैर्य, आशावादी, सुखात दुःख देते, चांगले कर्म करण्यासाठी प्रवृत्त करते, नाही केलास तर तुला नरकात ओम भट स्वाहा असं काहीतरी म्हणायला होतं, करतं ना ते. याचा अर्थ काय? याला एवढंच आहे पहा की आपले पूर्वज खरंच चांगले होते. समज गए ना बबुआ, नाहीतर म्हणू नको काहीतरी वेगळी है ना, चांगली गोष्ट आहे देव असं ते म्हणून गेले. मग असं असताना मग हा जो नित्से देवाचा मृत्यू म्हणतोय, मग हा तर पागल तर नाही ना? तुम्ही पागलच म्हणाल की एवढं सगळं चांगलं असताना नित्से पागल झालाय का आणि देव मेला म्हणतोय तो, आणि थोडंच पागल असू शकतो, पण ते तात्विक विधान देतोय, त्याचा विचार सांगतोय, तो विचार असा आहे, त्याला शून्यवाद म्हणतात, निहिलिझम असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा हा बऱ्याच विचारधाराशी मिळता जुळता असतो, मग बुद्ध असतील, जैन असतील, अशा बऱ्याचला तुम्ही याला सामील करू शकता, परंतु त्या धार्मिक गोष्टीमध्ये न जाता तात्विक गोष्टीमध्ये आपल्याला जायचं आहे. तर हा काय म्हणतो, माझं एवढंच म्हणणं आहे बिचाऱ्यांनो की जुने मूल्य मेली आहेत. काय म्हणतोय तो, जुने मूल्य मेली आहेत आणि नवीन मूल्यव्यवस्था अजून निर्माण झालेली नाहीये. मूल्य म्हणतोय पहा, मग काय म्हणतोय सर आणखी परत एकदा सांगा. त्याचं एवढंच म्हणणं आहे पहा साध्या भाषेमध्ये, आधुनिक जगामध्ये देव आणि धर्माचा प्रभाव कमी होत चालला आहे. तुम्ही परत म्हणसाल काय बोलताय तुम्ही, हे तर खरंच आहे ना, धर्म आणि देवाचा प्रभाव होत चालला, काय फरक पडतोय त्याच्यानं?
काळानुसार काळाची गरज आहे, प्रभाव कमी होतच राहणार है ना. मित्रांनो, फरक पडतोय है ना, फरक पडतोय. कारण पूर्वीच्या काळी जे धर्म आणि देव होतं ना, याचा आधार घेऊन तुम्हाला नैतिकता आणि जीवनमूल्य द्यायचे होतं ना. कोणती मग ती ती प्रेम असेल, दया असेल, करुणा असेल, सहानुभूती असेल, समर्पण असेल, आणखी काही असेल, या सगळ्या गोष्टी द्यायच्या. म्हणजे तुमच्यामध्ये करुणा जागृत करायची, एकमेकांबद्दल आदर, ह्या सगळ्या भावना जागृत केल्या जायच्या. म्हणजे थोडक्यात काय की काळानुसार, आधुनिक काळानुसार धर्म आणि ह्या देवाचा प्रभाव कमी होत चालला आहे, म्हणजे या जीवन मूल्याचा प्रभाव कमी होत चालला आहे असं तर म्हणायचं नाही ना त्यांना. यस, ऑब्व्हियसली तेच म्हणायचे. पहा, काळानुसार याचाच प्रभाव कमी होत चालला आहे. जसं तुम्ही विचार करा, ज्ञानाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला पुस्तकात सगळीच गोष्टी मिळते, परंतु ज्ञान नाही मिळत, पुस्तकात माहिती असते. प्रेम, आजचं प्रेम बघा, तू मला खूपच आवडतेस, वा भास, एवढं याच्यापेक्षा प्रेम काय आहे? न्याय मिळतं का आज? है ना, तुम्ही दारोदारी भटकता, न्याय मिळतं का? आहे, लिहिलेलं आहे पुस्तकामध्ये, न्याय मिळतो का? है ना. म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही पहा, समर्पण, एखाद्या बुवाला तुम्ही समर्पण द्या. आजच्या काळाचे संत म्हणा, तुम्हाला बाबा तुरुंगात अडकलेले पाहायला मिळतात. मग आता समर्पण कुठं द्यायचं? धैर्य कसं दावायचं? आजकाल सुपरफास्ट गाडी आहे, स्पीड गाडी आहे, आत्ताच पाहिजे मला, आत्ताच. धैर्य पण नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय की जी जुनी मूल्यव्यवस्था होती पहा, जी धर्म आणि देवाने दिलेली, म्हणजे धर्म आणि देवाच्या नावाखाली दिली जायची, ज्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये एक भाव उत्पन्न व्हायचा, तो भाव आता होतोय का? नाही होत. म्हणजे काय असं झालंय की ज्याच्यामुळे हा भाव होत नाही? विचार करा काय झालंय. जसं की तुम्ही म्हणा विज्ञानाची प्रगती झालेली आहे, त्याच्यामुळे धर्माची अधोगती झालेली आहे. धर्माची अधोगती म्हणजे काय, बऱ्याच वेळा अंधश्रद्धा वगैरे होत्या. अगोदर सांगायची की जंगल वगैरे तोडून तिथे मायावी राक्षस असतं, जाऊ नका असं म्हणायचे. मग जंगलात कोणीच जायचं नाही. आज बेशक जंगल तोडतो आपण. त्याच्यानंतर व्यक्तिवाद वाढला पहा, विज्ञान आलं की तुम्हाला प्रत्येक गोष्ट द्यायला सुरुवात केली, प्रत्येक सुखसुविधा आहे ना, उपभोगवाद वाढला, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मी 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 झालं. समाजवाद संपला, कुटुंब व्यवस्था संपलेली तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे जीवन बदललं, विचारसरणी बदलली, जीवनशैली बदलली आणि परिणाम एवढा विपरीत झाला आहे की जन्म देणारा आईबापांनाच आपण आजकाल बाहेर काढतोय. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एवढा मी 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 भाग झाला तुम्हाला पाहायला मिळतोय. मग जर आपल्या जन्म देणाऱ्याच मायबापाला बाहेर काढत असेल तर मानवता कुठं आहे? प्रश्न आहे ना तो, मानवता कुठं आहे? म्हणजे थोडक्यात काय की इतकी लोकसंख्या आता वाढत आहे, इतकी अस्थिरता निर्माण होत आहे की स्पर्धा आहे, टोकाचा भाव तुम्हाला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर असं म्हणू शकता की जी मूल्यव्यवस्था असायला पाहिजे की एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, कुठे गेला तो पंथ, अशी गोष्ट झालेली तुम्हाला पाहायला मिळते. आणि काय झालंय माहिती आहे का, आर्थिक लोकसंख्या म्हणजे आर्थिकता, लोकसंख्या या सगळ्या गोष्टीमुळे रोजगारी, बेरोजगारी असे प्रश्नच येतात, रोजच येतात ना, तुम्ही पाहता याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे तुम्ही पर्यावरणाचे लचके तोडत आहे, है ना, पर्यावरणात तुम्ही तोडताय. आता ज्याचा ज्याच्या आधारे आपण जगतोय त्यालाच आपण नेस्तनाबूत करतोय. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की आता देव आणि धर्म हे जी जीवनमूल्य द्यायची ती येणारी ही जी नवीन मूल्यव्यवस्था आहे ती देत आहे का? म्हणजे ही जी शैली आहे विज्ञान, व्यक्तिवाद या सगळ्या देतात का? नाही ना. म्हणजे थोडक्यात काय, धर्माचा आणि देवाचा मृत्यू झाला आहे, परंतु या जीवन मूल्यानं आणखी प्रगती केलेली नाही आहे. तर तो शून्यवाद तोच म्हणतोय की जुनी मूल्यव्यवस्था मेली आहे, परंतु नवीन मूल्यव्यवस्थेने नवीन मूल्य निर्माण केलेली नाही. म्हणजे ही जी काही नवीन जीवन पद्धती आहे त्याच्यामध्ये ती मूल्यव्यवस्था निर्माण झालेली नाही आहे असं तो म्हणतोय. म्हणजे काळ जरी बदलला तरी व्यक्तीला ती नैतिकता आणि जीवनमूल्य लागतं, नाहीतर लोक चोऱ्या करतात, खोटं बोलतात, एकमेकाला दगेबाजी करतात, विश्वास राहत नाही, आईबापाला बाहेर काढतात, असं पाहायला मिळते. म्हणजे काय, अगोदरच्या काळानुसार धर्म आणि देवाचा सहारा घेऊन समाजव्यवस्था, कुटुंब व्यवस्था, लग्न संस्था या असं एकत्रित काम करायच्या, त्याच्यामुळं व्यक्तीला जीवन जगण्यासाठी एक सार्थकता लाभायची. परंतु परिणाम असा होत गेला की विज्ञानाचा इतका वापर होत गेला, प्रगती इतकी होत गेली की आपण ही जीवनमूल्य विसरलो आणि पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं, आता तिसरं बी होऊ शकतोय. म्हणजे काय की जर आपण नैतिकता, जीवनमूल्य विसरली जी दिली जायची, त्याच्यामुळं तुम्ही म्हणू शकता की सभ्यतेचा विनाश अटळ असतो आणि तो होतोच आणि झालेला आहे. तुम्ही मागं पहा, हिस्ट्रीमध्ये जाऊन पहा. म्हणजे याला असं म्हणायचे की ही जी नवीन व्यवस्था आहे, जो सुपर ह्युमन बनतोय आपण, मानव हा पुढं पुढं चाललाय, त्याला निवड स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तर त्याचं हे काम आहे, त्याचं हे एक जबाबदारी आहे की त्यांनी नवीन मूल्यव्यवस्था निर्माण केली पाहिजे, त्याच्यामुळं मानवतेमध्ये शाश्वतता निर्माण होऊ शकते, मानवता येऊ शकते. कारण आपण किती जरी मोठे झालो तर आता आपण हे तर मानणार नाही की देव आहेत, धर्म आहे, हे आपण मानणार नाही. नका मानू, काय प्रॉब्लेम आहे, नका मानू. परंतु तुम्हाला जीवन जगण्यासाठी काळानुसार नैतिकतेची आवश्यकता लागते, ज्याच्यामुळे सगळ्यांना जगता येतं. म्हणून ते म्हणतात नैतिकतेची पुनर्रचना आवश्यक आहे आणि याच्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आपण सुपर ह्युमन जरी असलो, ए आयचा जरी वापर करत असलो, सगळं काही जरी होत असलं तरी आपली ही काळाची गरज आहे की नवीन मूल्यव्यवस्था निर्माण केली पाहिजे, ज्याच्यामुळं तुम्हाला नैतिकता आणि जीवनमूल्ये भेटतील आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा भेटत जातील. म्हणजे थोडक्यात त्याला एवढंच म्हणायचे, जर नवीन मूल्य व्यवस्था किंवा मूल्य निर्मिती झाली नाहीये तर देव आणि धर्म जी मूल्यव्यवस्था देत होती ती दिली जाणार नाहीत आणि तुम्ही विनाशाकडे जाल. थोडक्यात काय की सुपर ह्युमन आहात, देव बिव मानू नका, काही प्रॉब्लेम नाही. परंतु मी जी स्टेटमेंट म्हणतोय ना, म्हणजे ते निश्चित God is dead, त्याचा अर्थ एवढाच नाही की तुम्हाला देव आणि धर्म मेला आहे म्हणून तुम्हाला गपचीप बसायचं आहे. त्याचा अर्थ असा पण आहे की तुम्हाला नवीन पुनर्रचना करायची आहे, ज्याच्यामुळे सगळ्यासाठी शाश्वत विकास निर्माण होईल. कारण जगण्यामध्ये अर्थ तेव्हाच निर्माण होतो जेव्हा तो तुम्ही स्वतःही घेता आणि दुसऱ्यालाही देता. नाही तर ही जी मूल्यव्यवस्था आली नाही तर God is dead आणि तो खरंच देव मेला आहे म्हणून समजा आणि तुम्ही बी मरणार हे निश्चित आहे. असा या सगळ्याचा अर्थ होतो गॉड is डेडचा. ओके, समजलं? Thank you.